नमस्कार रसिक मायबा प्रेक्षक हो, आज SAKHA RAJ film प्रोडक्शनची संपूर्ण टीम तुमच्या भेटीला आलेली आहे आणि काही गमती जमती थोड्याशा तुमच्याशी हितगुज साधायचं आहे. शूटिंग दरम्यान आमच्याकडे थोडा वेळ होता, तर म्हणलं चला प्रेक्षकांशी थोड्याशा गप्पा मारूया आणि आपल्या शूटिंग दरम्यानच्या थोड्याशा काही गमती जमती सांगूया. तर आज खूप छान असा पाऊस पडतोय आणि एक ती मला गोष्ट आठवली, काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते पाऊस आणि बाकी तुम्हाला सगळं काही माहिती आहे त्याप्रमाणे. तर सो आता माझ्या सहकारी कलाकार साधना मॅडम थोड्याशा गमती जमती सांगतील.
<chuckles> काही नाही, आम्ही नाशिकपासून सिन्नर इथे डुबेरवाडी म्हणून आमचे लेकर मामा आहे, त्यांच्या ह्या घराजवळ आणि त्यांच्याच ह्या शेतीमध्ये आहे. इथले वातावरण खूप छान आहे आणि आमचे नेहमी व्हिडिओ इथेच असतात. आणि पाऊस पडतोय त्याच्यामुळं आज थोडंसं आम्हाला अडचणी येणार आहे, पण तरी काही प्रॉब्लेम नाही.
व्यत्यय हा.
मामांचं घर आम्हाला कायम उपलब्ध असतं, त्यासाठी त्यांचं सहकार्य आमच्यासाठी खूप मोलाचं असतं नेहमी. आणि असेच आम्ही नेहमी गमतीशीर काही प्रबोधन देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघावे हीच विनंती आहे.
आणि अजून एक, पाऊस असू द्या, ऊन असू द्या, वारं असू द्या, पण आम्ही आमचं व्हिडिओ बनवायचं, शूटिंग बनवायचं थांबवत नसतो, कारण आमच्या व्हिडिओची आमचे प्रेक्षक वाट बघत असतात. त्यामुळे आम्ही सगळ्या संकटांचा सामना करतो आणि व्हिडिओ नक्कीच बनवत असतो.
बाबूराव.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शूटिंगला आलेलो आहे. तर SAKHA RAJ film production या चॅनलवरती काम करत आहोत आम्ही. तर आता आम्ही पाऊस चालू असल्यामुळं थोडंसं 5-10 मिनटं थांबलेलो आहे. तसेच आता आमचे सगळे कलाकार आपले शिरपतराव आहे, तर तुम्हाला तर माहिती बाबूराव आहे, तसेच आपल्या नगरवरून आलेले आहे राणी कासलीवाल, तसेच या मॅडम आपल्या संगमनेरवरून आलेले आहे खुशबू काशीद आहे, तसेच आपल्या साधना मॅडम आहे, तसेच आपले डायरेक्टर आहे सखाराज सर.
खुशबू मॅडम.
तर अशी आमची एवढ्यांची टीम आहे 5-6 जणांची. तर तुम्हाला आज आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पाणी पाऊस ताण न पाहता तरी आम्ही जीवाची हालापेष्टा करू ना तरी बनवून चिखला पाण्यात तर तरी तुमचं आम्ही मनोरंजन करणार आहे. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. तसेच आमचे शिरपतराव मित्र हे दोन शब्द तुमचे नाही
नाही नाही, तुम्ही मॅडम
नाही, बोला ना, बोला ना, व्हिडिओ तर लय बोलतात.
बरं खुशबू मॅडम बोला.
नाही नाही, थांबा ना, त्यांना बोलू द्या ना.
बरं
ते व्हिडिओ तर लय बोलतात ते प्रेक्षक हो,
बोल. नाही नाही
बोला बोला बोला, काही नाही, बोला.
तुम्हाला माहिती नाही, एकदा ते रोल मध्ये आले ना ते
नाही हो, तुम्ही पाहुणे असं नाही.
माहिती रे.
इतके बोलतात ना, इतके बोलतात ना की दुसऱ्याला बोलूच देत नाही.
आम्हाला बोल देते नाही. <laughs>
आम्हाला त्यांना सांगावं लागतं, थांबा, आम्हाला डायलॉग घेऊ द्या, थांबा.
बर बर बर, प्रेक्षकांना आता तसेच आपल्या संगमनेरवरून आलेल्या मॅडम आहे खुशबू कसे, तर त्या दोन दोन शब्द मनोरंजन करते.
नमस्कार, मी खुशबू काशी. तर सकाराज फिल्म प्रोडक्शनसाठी मी पहिल्यांदाच आलेली शूटसाठी. तर मला खरंच खूप छान वाटलं इथे येऊन आणि टीम पण खरंच खूप मस्त आहे आणि इकडे तर डोंगर आणि परिसर पण खूप छान आहे. मला असं म्हणजे सगळ्याच गोष्टी आवडल्यात. खरंच thank you.
असं वाटतं इकडेच राहून जावं.
येस, तसंच वाटतं खरंच.
बोला माम, बोला, नका लाजू, घ्या.
ए, घे दोन.
नमस्कार मंडळी, आम्ही छोटे मोठे कलाकार, आता जे मोठे मोठे कलाकार आम्हाला त्यांना बरोबर काम करायला मिळाली संधी मिळाली, याच्याबद्दल त्याचे खूप खूप आम्ही आभार आहे.
नाही नाही नाही, कलाकार छोटा मोठा नसतो, तो कलाकार असतो.
नाही, असं शिरपतरावाचं चालायचं.
<laughs>
नमस्कार मंडळी, मी सखा राजनोर.
द्यायला.
ही जी टीम लाभलेली आहे मला, ही खरंच खूप लोकप्रिय आणि मनापासून काम करणारी. जसं लेकर मामा झाले, यांच्या घरी आम्ही शूट काढतो, शेतात काढतो, यांचं खूप मोलाचं सहकार्य. तसेच बाबूराव झाले, त्यांच्या पण घरी आम्ही जातो. म्हणजे ते सगळे घरातले कामं बाजूला सोडून त्यांची घरची मंडळी पण आम्हाला खूप सहकार्य करते. आणि एवढ्या पाण्या पावसाचं आपल्या घरात एक पाहुणा जरी आला तर माणसाला किती अवघड होतं की आले पाहुणा जाईल कधी जाईल, पण ते आमचं केव्हाही कटाळा नाही करता आम्हाला एवढं सहकार्य करता, वरून सगळ्या गोष्टीची उपलब्धता करून देता. आणि मुख्य म्हणजे त्यांचं जे नॉर्मल जे रुटीन लाईफ आहे, रोजचं जे दिनचर्याचा कार्यक्रम आहे, आमच्यामुळे तो पण डिस्टर्ब होतो. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून ते सहकार्य करता. तर त्यांचे त्यांचे खूप आम्ही आभार मानतो सगळ्यात पहिले. आणि या टीमचं पण खूप स्वागत करतो मी. आता हे नवीन जे आलेले संगमनेरवरून खुशबू मॅडम, राणी मॅडम यांचं पण खूप स्वागत. तसंच बाबूराव आणि लेकर मामा, साधना मॅडम, आमचं एक अजून एक कलाकार राहिलेला आहे विशाल पांडे म्हणून, त्यांचं पण खूप सहकार्य असतं. तर सर्व कलाकारांचे खूप खूप धन्यवाद. तसेच तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.